अध्यक्ष महोदय, आपण निवडणुकीच्या निमित्तानं एक योजना आणली होती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. कालपासून आझाद मैदानावर ते युवा प्रशिक्षक आंदोलन करतायत, त्यांना मुदतवाढ मिळावी.
25 या वर्षामध्ये 10 लाख आम्ही प्रशिक्षित अशा प्रकारचे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक आम्ही तयार करणार आहोत.
मोगल
अध्यक्ष महोदय, निवडणुकीच्या पूर्वी सप्टेंबरमध्ये हा GR निघाला, सप्टेंबरमध्ये.
याच्यावर विजय वडेट्टीवार येईल ना?
आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनांचे तुम्ही दिलेला आकडा 1,32,000 युवकांना तुम्ही प्रशिक्षण दिलं.
शिवसेना बोलली नाही, वडेट्टीवार येतो ना सिनियरिटी प्रमाणे.
मला उत्तर द्या या सभागृहामध्ये की आता एप्रिल महिन्यानंतर या युवकांचं काय होणार आहे? या युवकांना घरी पाठवलं जाणार आहे निवडणुकीकरता, म्हणून त्यांना अशा पद्धतीने नेमलं गेलं. जर सरकार हे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षक कार्य, तर तुम्ही युवकांचे युवक आहात, तुम्ही काय कमी युवक आहात काय? आणि म्हणून या ठिकाणी त्याला, आणि म्हणून आता 1,32,000 लोकांना एक एक मिनिट तुम्ही नोकरी करता फसवलं, आता 10 लोकांना फसवणार आहात.
दिलीप लांडे साहेब.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीने फसवे फसवीचे धंदे बंद करा.
आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात नको, प्रत्येक याच्यात नको. एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की 11 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा, याकरता येऊ नये, कारण 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये.